मित्रांनो, कधी असं झालंय का तुमच्यासोबत? कोणीतरी फार कमी बोलतं, पण जेव्हा बोलतं तेव्हा त्या शब्दांना वजन असतं. अक्षय खन्ना अगदी तसेच आहेत. ते कधी मोठे भाषण देत नाहीत, कधी स्वतःबद्दल जास्त सांगत नाहीत आणि म्हणूनच ते जेव्हा एखादी गोष्ट सांगतात तेव्हा लोक थांबून ऐकतात. अलीकडे त्यांची एक जुनी मुलाखत पुन्हा चर्चेत आली. त्या मुलाखतीत अक्षय खन्ना अगदी सहज म्हणाले होते, the secret हे पुस्तक वाचल्यानंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. ना नाट्य, ना मोठी घोषणा, ना कुठली आध्यात्मिक भाषा, फक्त एक शांत वाक्य. पण त्या वाक्याने लोकांना थांबून विचार करायला लावलं. कारण त्यांनी असं म्हटलं नव्हतं की माझं करिअर बदललं किंवा माझ्या सवयी बदलल्या किंवा माझा विचार बदलला. ते म्हणाले होते, माझं आयुष्य बदललं. आयुष्य हा शब्द फार खोल आहे. मग प्रश्न निर्माण होतो, खरंच का गेल्या काही वर्षात अक्षय खन्नांच्या निवडी इतक्या वेगळ्या वाटतात? अधिक शांत, अधिक अचूक, अधिक इन्स्टिंक्टवर आधारित आणि सगळ्यात महत्त्वाचं, अधिक त्यांच्यासारख्या. हे समजून घ्यायचे असेल तर the secret या शब्दाकडे थोडं पाहावे लागेल. हे पुस्तक Law of Attraction या विचारांवर आधारलेले आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर तुमचे विचार तुमचं वास्तव घडवतात. तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवता तेच तुमच्याकडे ओढलं जातं आणि तुम्ही ज्या गोष्टींवर सतत लक्ष केंद्रित करता तीच गोष्ट तुमच्या आयुष्यात हळूहळू वाढू लागते. बहुतेक लोक हे सगळं ऐकतात, बरं वाटतं, इंटरेस्टिंग आहे असं म्हणतात आणि तिथेच थांबतात. पण अक्षय खन्ना तसे वाटत नाहीत. त्यांनी हे विचार फक्त ऐकले नाहीत, तर त्यांनी ते गांभीर्याने स्वीकारले. अक्षय खन्ना नेहमीच फार निवडक राहिले आहेत. ते एकांताला महत्त्व देतात, गर्दीपासून दूर राहतात आणि प्रत्येक निर्णय जाणीवपूर्वक घेतात. इंडस्ट्रीच्या गोंगाटापेक्षा त्यांना स्वतःच्या आतील शांतता जास्त महत्त्वाची वाटते आणि म्हणूनच आज ते अशा भूमिका निवडताना दिसतात ज्या त्यांच्या आतल्या जगाचा एक विस्तार वाटतात. थर असलेल्या भूमिका, अंतर्मुख पात्र, नैतिकदृष्ट्या गुंतागुंतीचे निर्णय आणि भावनिकदृष्ट्या अतिशय अचूक अभिनय. धुरंधर या सगळ्या पॅटर्नमध्ये अगदी सहज बसतो. पण हे असं नाही की अक्षय खन्नांनी बसून हा रोल मला मिळो किंवा असे जादुई पद्धत किंवा काही वापरलं असेल. खरं तर manifestation म्हणजे फक्त युनिव्हर्सकडे मागणे नाही. खूप वेळा manifestation म्हणजे स्वतःमध्ये बदल घडवून आणणं, असं व्यक्तिमत्व बनणं की योग्य संधी आपोआप तुमच्याकडे चालून येतील. The secret वाचल्यानंतर त्यांनी कुठे अफर्मेशन्स पोस्ट केल्या नाहीत, कुठे कॉस्मिक सायन्सबद्दल मोठं बोलणं केलं नाही. त्यांचा बदल खूप सूक्ष्म होता, पण खोल होता. तो बदल दिसला त्यांनी कोणत्या भूमिका स्वीकारल्या, कोणत्या नाकारल्या, कोणत्या मुलाखती टाळल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या गोष्टींच्या मागे ते धावायचे त्यांनी ते धावणं बंद केलं.
त्यांनी स्वतःला वेळ दिला, स्वतःला वाढायला जागा दिली आणि हळूहळू आपला क्रिएटिव्ह रिदम पुन्हा तयार केला, शांतपणे पण ठामपणे. आज अनेक चाहते असं म्हणतात की धुरंधर हा फक्त एक रोल नाही, तो त्या ऊर्जेशी जुळतो जी आज अक्षय खन्ना स्वतःमध्ये बाळगतात. त्यांची मॅच्युरिटी, त्यांचा संयम, त्यांची स्पष्ट दिशा, हे डेस्टिनी किंवा जादू नाही, ही फक्त योग्य जुळवणी आहे. जेव्हा तुमचं आतलं कंपास बरोबर दिशेला लागलेलं असतं, तेव्हा योग्य भूमिका, योग्य संधी, योग्य लोक आपोआप तुमच्याकडे येतात. आणि कदाचित या सगळ्यातील सगळ्यात सुंदर गोष्ट ही आहे, अक्षय खन्ना कधी स्वतःला गुरु म्हणत नाहीत. ते कुणाला पुस्तक रिकमेंड करत नाहीत, कुणाला कन्व्हिन्स करत नाहीत. ते फक्त एक गोष्ट सांगतात, the सिक्रेटने मला बदललं. आणि त्यानंतर त्यांची निवड वैयक्तिक, कलात्मक, भावनिक त्या बदलांचा प्रतिबिंब बनतात. आणि कदाचित हीच खरी शिकवण आहे. रोल कसा मॅनिफेस्ट करायचा हे नाही, तर आयुष्य कसं घडवायचं जे खरंच तुमच्यासारखं वाटतं, स्पष्टतेसह, आतल्या शांततेसह आणि स्वतःच्या भविष्यासाठी शांत पण ठाम कमिटमेंट घेऊन. आता तुमच्यासाठी हा प्रश्न आहे, तुम्ही कोणत्या गोष्टींच्या मागे अजून जबरदस्तीने धावत आहात आणि कोणत्या गोष्टी सोडायला अजून घाबरत आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा. चला या विषयावर बोलूयात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.